हॅलो, स्वागत तुमचं शीलूज किचनमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे sabudana vada. हा sabudana vada दाखवण्याचा उद्देश असा की परवा के बी सीमध्ये कौन बनेगा करोडपतीमध्ये श्री अमिताभ बच्चनजींनी असं सांगितलं की त्यांनी पहिल्यांदाच sabudana vada हल्ली खाल्ला आणि तो त्यांना फार आवडला. म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो की नॉर्थ इंडियामध्ये किंवा काही ठिकाणी साऊथमध्ये पण असेल, sabudana vada हा प्रकार माहीत नसावा त्यांना. मला वाटतं गोव्यालासुद्धा हा प्रकार माहीत नाही आहे, कारण मी माझ्या घरी जेव्हा केला तेव्हा लोकांनी आश्चर्याने डोळे विस्फारले होते की sabudana vada होऊ शकतो आणि तो अतिशय उत्तम झाला आहे असं सगळ्यांनी मला त्यावेळी सांगितलं. ज्यांनी ज्यांनी खाऊन गेले, माझ्याकडे हळदी कुंकू होतं आणि मी sabudana vada सगळ्यांसाठी बनवला होता. म्हणून आज मी हा प्रयत्न करते की सगळ्यांपर्यंत हा sabudana vada पोहोचला पाहिजे. आप पटकन होणारा आणि अतिशय घरातच असलेल्या वस्तूंमध्ये हा छान प्रकारे तयार केला जातो आणि अतिशय टेस्टी लागतो. ह्या ही वाटी मी दोन वाट्या मी साबुदाणा घेतला, तो जरा धुवून मी आता साबुदाणा भिजे भिजण्यासाठी ठेवणार आहे. तो भिजेपर्यंत मी थोडं पाणी घातलं त्याच्यात, म्हणजे साधारणतः दोन वाट दोन पावणे दोन वाट्या मी ह्या ह्याच्यात पाणी घातलं आहे आणि किंचित मीठ घातलं आहे. साबुदाण्याला मीठ लागावं ह्या उद्देशाने. आता मी हे करणार आहे संध्याकाळी. आता बारा वाजलेत, मला अशी अपेक्षा आहे साबुदाण्याचे बारा नको वाजायला, परंतु आता बारा वाजलेत म्हणजे साधारण मी हे चार पाच तासांनी करू शकते. म्हणजे संध्याकाळच्या नाश्त्याला हे sabudana vade तयार करता येतील मला, अशा उद्देशाने मी हे भिजत घातले. पुढची कृती आपण नंतर. हे साबुदाणे आपण सकाळी भिजवलेले हे असे झालेत पहा, त्याच्यातलं पाणी सगळं सोक झालं आहे आणि असे हे साबुदाणे छानपैकी भिजून तयार आहेत. आता ही तयारी पहा. हे बटाटे आहेत उकडून घेतलेले, या हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर चिरून घेतली, थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि हे दाण्याचं कूट आहे. मला हे बटाटे जर कमी वाटले तर ह्याच्यात मी आणि हे सोलून ह्याच्यात घालून टाकणार. हे दही आहे आणि ही मी साबुदाणा वड्याबरोबर कैरी घालून केलेली ओल्या नारळाची चटणी त्याच्याबरोबर खाण्यासाठी. आपण साबुदाणा पाहूया काय काय करायचं आहे आता. आता हे जे साबुदाणा भिजले भिजलेला आहे तो मी एका पसरट पॅनमध्ये मी तो काढते. हा बटाटा मी त्याच्यात आता मिक्स करणार आहे. हे मी साधारण पाच बटाटे घेतले होते, त्याच्यातले दोन मी काढून ठेवलेत बाजूला, कारण हे जास्त होतील असं मला वाटतं. याला कमी पडले तर मग परत सोलून घालता येतात. हे आपण असं छानपैकी मिक्स करून घेतलं. हे जरा लहान पडतंय, मी परातीत घेते, छानपैकी मिक्स होईल ते. आता ह्याच्यात मी हिरवी मिरची घालणार आहे चिरलेली, कोथिंबीर घालणार चिरलेली आणि हे थोडं खोबरं आहे ते मी घालते, ओलं खोबरं आहे, याने छान चव येते.
आपण साबुदाणा भिजवताना थोडे मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मी थोडंसं एक चमचा फक्त मीठ घालणार आहे. कमी वाटलं चव घेऊन पाहायला हरकत नाही. उद्या कार्तिकी एकादशी आहे, तर हा प्रयोग तुम्ही नक्की करून पहा. उपासाला हे sabudana vade छान लागतात. आता ह्याच्यात मी दाण दाण्याचं कूट घालणार आहे. हे मेन इन्ग्रेडियंट आहे दाण्याचं कूट. ह्याच्यामुळे चव एकदम बढिया येते या वड्यांना. मी तीन साडेतीन चमचे दाण्याचं कूट घातलंय. हे असं पहा, असं चिकट झालं पाहिजे, म्हणजे त्याचे वडे छान होतात. आता ह्याच्यात मी थोडासा फ्लफीनेस यावा म्हणून मी थोडं दही ॲड करणार आहे. हे पहा, हा एक चमचा मी दही घातलाय आणि एक चमचा घालते कारण जरा जास्त वाटतंय मला ते. हे दही ॲड केलं, त्या ह्या दह्यामुळे ह्याला असं छान फ्लफीनेस येतो आणि चवीलाही छान लागतं. सगळं मिक्स करून घेतलं मी. मी थोडंसं आता हातावर घेऊन पाहणार आहे ह्याच्यात मीठ कमी आहे का जास्त आहे. ह्याच्यात कोण कोण साखर पण घालतात, पण मी नाही घालत. थोडं मीठ पाहिजे, मी ॲड करते. परत आपण मिक्स करून घेऊया एकदा.
त्याच्यात मला असं वाटतंय थोडंसं दाणकूट आणि घालायला पाहिजे, अगदी दोन चमचे. आता बरोबर झालंय. आता ह्याचे आपण असे गोल बॉल्स तयार करू. आपल्याला छोटे जास्त चांगले पडतील कारण का ते तळायला इझी पडतात, त्यामुळे लहान लहान बॉल्स तयार करायचे. ह्याच्यात एक लक्षात घ्या, ही हिरवी मिरची जी आहे ती अशी बाहेर असली तर कधी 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 ती तेलात घातल्यावर फुटते आणि अंगावर आपल्या तेल उडायची शक्यता असते, म्हणून ती आतमध्ये दाबून टाकायला पाहिजे फॉर फॉर your safety, कारण ती मिरची फुटली तर आपल्या अंगावर तेल उडेल गरम आणि थोडंसं आपल्याला इजा होण्याची शक्यता असते, म्हणून ती हिरवी मिरची आतमध्ये जाईल असं पाहायचं आपण, आतमध्ये जात गेली पाहिजे ती. हे सगळं करताना आपल्याला हे दाबायचं नाहीये, असं दाबून चप्पट नाही करायचं, हलक्या हाताने आपण हे सगळं करतो.
हां, बोल. बोल.
हे सर्व करताना गरम गरम सर्व करावे म्हणजे ते छान लागतात आणि मुलांना फार आवडतात sabudana vade, सर्वच मुलांना आवडतात असं मला वाटतं. त्यांना फार आनंद होतो sabudana vada खायला.
हे तळत असताना मला अमिताभ बच्चनजींची फार आठवण येते, कारण त्यांना हा प्रकार फार आवडला असं त्यांनी एका कौन बनेगा करोडपतीच्या शोमध्ये सांगितलं. तर this is for you Amitabhji, just taste this. तयार झाले ते. जसं आपण देवाला ठेवतो ना, तसं एखाद्या माणसाच्या आठवणी काढून त्यांना पण आपण हे अर्पण केलं तर चांगलं असतं. हे पहा, हे तयार झाले. हे पहा, sabudana vade तयार आहेत खाण्यासाठी. मी खाऊन पाहते कसे झालेत ते. हे पहा कसे असे एकदम फ्लफी झाले दह्यामुळे. ही रेसिपी माझ्या आत्याने मला शिकवली. दही घालायचं म्हणजे छान होतात ते, हे तिने मला हे सिक्रेट सांगितलेले. Yum, very yummy. Thank you very much.